नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील स्पेशल दही धपाटं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी कद्दू खिसून घ्यायचा. मिश्र पिठांचे आपण धपाटे करणार आहोत. दोन वाट्या गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं, एक वाटी ज्वारीचं पीठ चाळून घ्यायचं आणि अर्धी वाटी बेसन पीठ टाकायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, मिरच्या, जिरे, ओवा, कोथिंबीर टाकून फिरवून घ्यायचं आणि आपल्या पिठामध्ये ते मिश्रण टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ, पाण्याचा वापर केला नाही, कद्दूच्याच पा खिस खिसांमध्ये ते चुरल्या जायचं, पीठ चुरून घ्यायचं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण धपाटे करायला सुरुवात करूया. गोल उंडा करून घ्यायचं, त्याला असं थापटून घ्यायचं, व्यवस्थित थापटायचं गोल. लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडीने खातील असे दही धपाटे. त्यानंतर तवा गरम करायला ठेवला होता, त्यावर तेल टाकून असं धपाटे टाकून घ्यायचं. त्यावर वरून पण तेल टाकायचं टाकायचं त्यामुळे धपाटे मऊ लुसलुशीत होतात. आपले धपाटे रेडी आहेत. खूप सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा, सर्वांनाच आवडतील. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. खा प्या, एन्जॉय करा.